भूमिका आहे.
अ, तेर गावाचं महत्त्व आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. हे प्राचीन काळातलं तगर जे आहे याचा कमर्शियल ट्रेड जो आहे तो युरोपबरोबर, रोमबरोबर होता, हे एस्टॅब्लिश झालेलं आहे. त्यामुळे त्याचे एक अतिशय वेगळं महत्त्व आहे. ऐतिहासिक महत्त्व तर आहेच, धार्मिक महत्त्व देखील आहे. आणि उत्खननाच्या माध्यमातून जे काही आता अ, वेगवेगळ्या वस्तू आपल्याला बघायला मिळत आहेत, ह्या वस्तू जगभर लोकांपर्यंत पोचवणं आणि इथे जे काही घडलं हे लोकांच्या समोर आणणं ही आपल्या सर्वांचीच आता जबाबदारी आहे. महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व विभागाच्या माध्यमातून खूप चांगलं काम झालं आहे, उत्खनन झालेलं आहे. आपला जो आपलं जे म्युझियम आहे या म्युझियमच्या बाबतीत आपल्याला कल्पना आहे की नवीन इमारत आपण हाती घेतली आहे आणि एखाद वर्षामध्ये ती नवीन वास्तू उभी झाल्यानंतर हे सगळे जे आर्टिफॅक्ट्स आहेत, या सगळ्या ज्या अतिशय महत्त्वाच्या ऐतिहासिक वस्तू आहेत, हे त्या संग्रहालयामध्ये घेतल्या जातील.
मागे हो.
आपल्याला हेही कल्पना आहे की लामतुरे साहेबांनी जे काम केलं एवढे वर्ष, त्यांनी अगदी म्हणजे कोणाला त्याचं महत्त्व कळत नसताना जे हे वस्तू जे आहेत ते संग्रहित करण्याचं काम केलं, त्यामुळे खरं तर हा ठेवा जो आहे तो व्यवस्थित आता उपलब्ध आहे.
हो.
कालच आपले जे संचालक आहेत महाराष्ट्र पुरातत्व विभागाचे, त्यांच्यावर चर्चा झालेली आहे आणि तेरचा एक बृहत आराखडा Integrated Development Plan करण्याचं ठरलं आहे. याच्या आधी आम्ही एक हेरिटेज वॉकची संकल्पना मांडली होती. म्हणजे एखादा पर्यटक किंवा इथली माहिती घेण्यासाठी जर कोणी उत्सुक असेल तो गावामध्ये आल्यानंतर त्यांनी म्युझियम बघावं आणि इथे ज्या काही ऐतिहासिक धार्मिक महत्त्वाच्या ज्या वास्तू आहेत त्या देखील त्यांनी बघाव्या आणि त्या अनुषंगाने हेरिटेज वॉक म्हणजे महिन्यातला एखाद रविवार ठरवून ऑनलाईन बुकिंग करून लोकांनी यायचं असं आमचं नियोजन होतं. कोविडमुळे बऱ्याच गोष्टींना थोडा ब्रेक लागला होता. आता परत त्या सगळ्या गोष्टी आम्ही रिवाईव्ह करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या महिन्याभरामध्ये एक चांगली एजन्सी ज्यांनी अशा प्रकारचं काम केलं आहे, आर्किओलॉजिकल डिग्स जे असतील किंवा अशा भागामध्ये ज्यांनी काम केलं आहे, अशा एका कंपनीला आपण सल्लागार म्हणून नेमतोय आणि एक सहा महिन्यामध्ये त्यांनी इंटिग्रेटेड प्लॅन, डेव्हलपमेंट प्लॅन आपल्या तेर नगरीचा करावा, तगरचा करावा अशी अपेक्षा आहे.
हं.
आणि केंद्र सरकारकडे हा प्लॅन आम्हाला द्यायचा आहे. कदाचित आपल्याला जर सगळं योग्य वाटलं तर युनेस्कोपर्यंत जाता येईल.
अरे वाह!
हेरिटेज जे आहे, इथलं जे महत्त्व आहे ते किती महान आहे, किती उपयुक्त आहे, जागतिक स्तरावरती त्याचं महत्त्व किती राहील, यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहेत.
नक्कीच, नक्कीच.
सर, आपला आराखडा बनवला आहे का आपण या सं संदर्भात?
नाही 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 मी काय म्हटलं आपल्याला की आराखडा बनवण्याची चा निर्णय झालेला आहे.
हं.
येणाऱ्या महिन्यामध्ये त्याची प्रक्रिया करून आपण सल्लागार नेमू.
हं.
याच्यासाठी तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आणि पुरातत्व विभाग अशा पद्धतीने आम्ही एकत्र काम करायचं ठरवलं.
हं.
आणि पुढचे सहा महिने म्हणजे तुम्ही धरा की मे जूनपर्यंत आपल्या तेर तगरचा, तेर नगरीचा जो हा आराखडा आहे, Integrated Development Plan, तो तयार होईल.
हं. ठीक आहे. Thank you sir.